मित्रांनो नमस्कार, मी आज तुम्हाला बीड जिल्ह्यातील मातोरी या गावामध्ये घेऊन आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता की इथे गावरान कोंबड्यांचा फार्म आहे. शेतीला पूरक व्यवसाय म्हणून गावरान कोंबडी पालन आज किती फायदेशीर ठरतं हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत एक उच्च शिक्षित शेतकरी आहेत, परंतु त्यांनी नोकरी न करता खास गावरान कोंबडी पालन करून आणि त्या माध्यमातून पुढे एक हॉटेल सुरू करून गावातच रोजगार मिळवलेला आहे. आपण त्यांच्यासोबत चर्चा करू आणि गावरान कोंबडी पालन कसं परवडतं हे जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्ते, माझं नाव विकास प्रकाश गायकवाड, गाव मातोरी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड.
आपला परिचय द्या.
मी माझ्या शेतामध्ये प्युअर गावरान कुक्कुटपालन सुरू केलंय.
सुरू केलं आहे.
माझ्याकडे साधारण आता लहान मोठे सगळे 400 पक्षी आहेत आणि याची सुरुवात मी 2 वर्षापूर्वी केली होती आणि आज व्यवसाय चांगला आहे.
गावरान कोंबडी पालनच का? कारण इतर शेतीपूरक व्यवसाय आता आपण बघतो की पोल्ट्री फार्मसुद्धा म्हणजे जे बॉयलर असतात त्याच्यामध्ये सुद्धा कमी दिवसामध्ये जास्त पैसा मिळू शकतो.
हो हो हो.
तुम्ही गावरानकडेच का वळालात?
गावरानच याच्यासाठी की आपला जो मूळ पूर्वीचा जो गावठी जी कोंबडी होती, जी पालावर सांभाळली जायची, ती कोंबडी जवळपास नामशेष झाली. लोक RR Pathardi DP वगैरे खातात आणि त्याची चव जवळपास बॉयलर सारखीच आहे. परंतु हे जे आपण जे संगोपन केलंय प्युअर गावठी कोंबडीचं, याची चव आणि अंड्याची क्वालिटी ही एकदम वेगळीच आहे. त्यासाठी आपण प्युअर गावठीच कोंबडीचं संगोपन केलंय. आर्थिक गणित असं आहे की तुम्ही सर्व काही गोष्टी जर विकत आणली तर ते तुम्हाला हे गावठी कोंबडी परवडू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला हॉटेल वेस्टेज किंवा बाजारातला उरलेला भाजीपाला, घरातला उरलेला भाजीपाला, थोडंसं धान्य कमर्शियलच करायचं असेल तर तुम्हाला मग लेअरचं खाद्य पण गरजेचं आहे. आता हे माझं शेड साधारण 50 बाय 20चं आहे. त्याच्यामध्ये अर्ध कंपार्टमेंट पिल्लांसाठी आणि अंडी उबवण्यासाठी. आता आपण उभा आहोत, हे शेड हे अंडी देण्यासाठी आहे.
आता आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षीसुद्धा आहेत, काय कारण आहे आणि त्याचा काय फायदा होतो या गावरान कोंबडी पालनामध्ये?
हो, हे जे गिनी फाऊल आहे हे याच्यामुळं आजूबाजूचे जे साप वगैरे जे आहेत, जे कोंबड्यांपासून आकर्षित होऊन येतात, ते होत नाहीत. आणि आपण एक आवड म्हणूनही मी ती ठेवले. माझ्याकडं आवर्जून लोक जे अंड 10 रुपयाला 7 रुपयाला मिळतं, माझ्याकडून आवर्जून लोक 15 रुपये 20 रुपयापर्यंत अंडी बाहेरचे लोक घेऊन जातात. म्हणजे अंड्यांमध्ये खाद्य निघू शकतं आणि जी कोंबड्या तुमच्याकडे वाढतील त्याच्यावर तुम्ही उत्पादन करू शकता. मी फार्मसी ग्रॅज्युएट होतो, प्लॉटिंगचा व्यवसाय केला. नंतर लॉकडाऊनमध्ये थोडंसं गावाकडे येण्याचा निर्णय घेतला. गावाकडे आल्यानंतर काय करायचं तर कामावर एकदमच कुठेतरी जाणं शक्य नव्हतं, म्हणून मी पोल्ट्री व्यवसाय, शेतातच माझा पोल्ट्री व्यवसाय केला. आणि त्याच्यानंतर पोल्ट्री चांगली मला परवडायला लागल्यामुळं मी आणखीन एक आपलं हॉटेल पण असावं म्हणून मी हॉटेल व्यवसाय ह्याच क्षेत्रामध्ये चालू केला आहे, ह्याच शेतामध्ये.
बरं, कसा फायदा होतो या गावरान कोंबडी पालनाचा?
हां, तर हॉटेल व्यवसायामध्ये असा फायदा होतो की ही कोंबडी आपल्याला होलसेल रेटमध्ये मिळते आणि ही जी कोंबडी आहे ही आपण हॉटेलमध्ये यांचीच अंडे आणि यांचीच मांस आपण तिथं वापर करतो मांसासाठी, त्यामुळे खूप फायदा होतो या गोष्टीचा.
खवय्यांना तुम्ही कुठल्या डिश देता तिथल्या?
यामध्ये आपण जे गावरान कोंबड्या आहेत त्याचं आपलं एक पहाडी हंडी म्हणून एक डिश आहे, त्यामध्ये अख्खा गावरान कोंबडा आणि ती हंडीमध्ये बनवतो आपण, माठाच्या हंडीमध्ये बनवतो आणि ती अतिशय चवदार आणि आमच्या जितके पण कस्टमर येतात त्या सर्वांना ती आवडते. आणि मसाले हे आमचे घरगुती गावरान असतात, आम्ही स्वतः आमचे इथेच बनवतो, घरीच बनवतो.
शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण जेवढे व्हिडिओ बनवले आहेत म्हणजे शेतीपूरक उद्योग व्यवसायाचे, त्यामध्ये हा अतिशय त्यांचा व्यवसाय जो आहे युनिक आहे, कारण त्यांनी गावरान कोंबडी पालन करून हॉटेलसुद्धा टाकलेले आहे आणि त्या हॉटेलमध्ये खास त्यांच्याकडे जे गावरान कोंबडे आहेत ते खवय्यांना खायला मिळतात. त्यामुळे इथल्या परिसरातले जे अस्सल खवय्ये आहेत ते या ठिकाणी जेवण करण्यासाठी येत असतात. पूर्वीच्या काळी बघायचो की कुठलाही पाहुणा आला तर त्याला गावरान कोंबड्याचं जेवण दिलं जायचं, परंतु मधल्या काळामध्ये बॉयलर कोंबड्या आहेत, अनेक ठिकाणी पाथर्डी कोंबड्यासुद्धा मिळतात, परंतु अस्सल गावरान कोंबडे आपल्याला आजही कुठेच मिळत नाही. परंतु तुम्ही जर हॉटेल शिवार गार्डन त्यांचं इथे आहे, या हॉटेलमध्ये जर आला तर तुम्हाला त्यांच्या या शेडमधल्या ज्या गावरान कोंबड्या आहेत ते मिळतात. आणि काही काही खवय्ये असे असतात की ते चॉईसनं कोंबडे सिलेक्ट करतात की त्यांना कुठला कोंबडा पाहिजे, तर तो कोंबडासुद्धा त्यांच्यामार्फत दिला जातो. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी यांनी शेतीला पूरक व्यवसाय करून आर्थिक प्रगती साधलेली आहे. चांगलं शिक्षण झालं आहे तरीसुद्धा त्यांनी त्यांच्या गावामध्ये येऊन आज हा व्यवसाय सेट केलेला आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या भागामध्ये असा कुठला ना कुठला उद्योग व्यवसाय करू शकता. गावरान कोंबडी पालन आजच्या काळामध्ये शेतकऱ्यांना खूप परवडणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या मार्गाने जर गेलात, त्यांचा सविस्तर पत्ता समोर दिलेला आहे, शेडचं तर आहेच, परंतु त्यांच्या हॉटेलमध्ये तुम्ही एकदा जरूर भेट द्या, कारण हॉटेलच्याच बाजूला त्यांचं शेड आहे. तर तुम्ही या हॉटेलमध्ये असल जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. तर तुम्ही एकदा या ठिकाणी या, इथल्या जेवणाचा सुद्धा आस्वाद घ्या. धन्यवाद.